आम्ही एक BTS shoot केलाय, तो खरं तर एक प्रँक होता, तर तुम्हाला आता कळेलच, एक दोन दिवसात तुम्हाला कळेलच.
एक मिनिट, प्रँक वगैरे काय? प्रोडक्शनची मी बोलली.
हा, तू इकडनं जायचंय.
अच्छा, बर बर.
हा, संपला विषय.
जा बाहेर.
किती बिचारी आहे मी.
तू जा, तू जा.
का आहे, कशासाठी नको आणि आहे तसा फोटो ठीक आहे, आम्हाला माहिती आहे आणि नको आम्हाला अभि आणि लीलामध्ये अंतरा जे व्हॅलिड आहे त्यांना, कारण ते तेवढे कनेक्टेड आहेत.
तरी आता आम्ही प्रयत्न करणार आहोत की अंतरा आणि अभि एकत्र कसे येतील
पण
अभि मी म्हणते त्यांना एजे म्हणा, नीट एजे अभि आल्यामध्ये अभि एजे.
ह्याच्यासाठी. तेच काय ते एजे आणि आमच्या अंतराई, एजे आणि आमच्या अंतराई, तुम्ही कोण आहात?
हा नाही, ठीक आहे, एजे एजे एजे, चला.
लीलाई.
वा, केली होती तुझ्या तालावरती ते सुना नाचतात. सो ही आयडिया कोणाची होती बेसिकली?
सो मी सांगते काय झालं की त्यांना
तर मी त्या दिवशी घरी होते आणि घरी काहीतरी कोणीतरी बोललं, मम्मी काहीतरी बोलली आणि चुकून माझ्या तोंडून निघाल तो बाड पुढे. म्हटलं नाही नाही, चुकतंय चुकतंय, चुकीच्या ठिकाणी बोलतेय मी. लंच ब्रेक झालाय.
मला वाटतंय की
वल्लरी मला म्हणाली की आपण आधी पाणी पिऊन बघायचं, आपल्याला भूक लागली. मी खूप पाणी पिऊन बघितलं, मला कळलं मला भूक लागली.
ये नाही करता आता.
मी हे म्हटलं नव्हतं, हे बघ, चुप राहा. फालतू मुली आहेत.
नाही पण नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, तुमची लाडकी मालिका नवरी मिळे हिटलरलाच्या सेटवरती मी आत्ता आहे आणि मी आत्ता मेकअप रूम मध्ये आहे. माझ्यासोबत आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी लीला, सरू, लक्ष्मी आणि अंतरा. तर I know की तुम्ही आता इथे दुर्गाला मिस करताय, पण कुठे गेली दुर्गा, काय सांगता का?
ती तिच्या नाटकाच्या प्रयोगाला गेली आहे.
ओके, सो तुम्हाला आता कळलं असेलच की दुर्गा कुठे आहे म्हणून. तर आत्ता ना मी म्हणजे ऑफ कॅमेरा जे आम्ही आता गप्पा मारत होतो ना, ते खूप धमाल. मी आता काय काय सीन बघितलेत ह्यांचे, काय ऑफस्क्रीन केमिस्ट्री आहे ती. सो मला जरा सांगा की मला असं कळलं की तुम्ही तिघी ना खूप शांत आहात असं मला कळलं, त्याच्यामुळे मेकअप रूम खूप शांत असते. कितपत खरं आहे? आणि मला अंतराने सांगितलंय ते.
खरंच आहे, खरंच आहे. पण ते
शांत असते बरोबर आहे, पण ती शांतता भंग करण्याचं काम माझं आहे. ते मी सतत सगळ्यांना अशी ऍक्टिव्ह करत असते की ए फोन ठेवा बाजूला, पुस्तक बाजूला ठेवा, डान्स करूया, मस्ती करूया. तर असं वातावरण असतं.
हो, तर काय असतंच आता काय.
सानिकाला तर अजिबातच ऑप्शन नाहीये.
आम्हाला सहन करावं लागतं, पण ठीक आहे ते काय.
सानिकाला ऑन स्क्रीन पण ऑप्शन नाही आणि ऑफ स्क्रीन पण.
म्हणजे मी असं काहीतरी छान आता ठरवलेलं असतं, आता आपण एखादं पुस्तक वाचूया मस्त, आणि ही आता आपण हा डान्स बसूया, मग सगळे उठतात, मग माझा नाईलाज होतो, इधर मी त्यांचा डान्स बघत बसते नाहीतर करते. सो माझ्याकडे ऑप्शन नाहीये.
बरं, काय सांगते?
हो, आम्ही खूप मजा करतो आणि आम्हाला हेच खूप आवडतं. म्हणजे आम्ही मिस करतो. मी जितकं शूटिंग मिस करते तितकंच मी मेकअप रूम मधली आमची धमाल पण इक्वली घरी मिस करते. कारण आणि जर एखादी कोणीतरी लो असेल तर मग आम्ही एवढे प्रयत्न करतो की त्या मुलीला कसं चिअर अप करू.
आणि सगळ्या सगळ्या मिळून.
हो, म्हणजे डार्क चॉकलेट देणं असेल, आईस्क्रीम मागवणं असेल, म्हणजे असं आमचं होतं कुठे ठेवू आणि कुठे नको हिला, असं होतं आमचं.
पण मी आत्ता ना, पण आत्ता मी जे बघितलं ना की तू हिला टिप्स देत होतीस की नाही पौष्टिक खाणं खायचं किंवा हे खाऊ नको, म्हणजे चटर भटर मधलं खाणं खाऊ नको, तर किती वेळा तुला असं सांगावं लागतं दिवसात ना?
नाही, दिवसात तसं नाही, आम्ही सगळ्याच एकमेकींना खूप सांगतो. म्हणजे एक्सरसाइज करायचं नॉर्मली मी सानिका मोटिवेट करत असते, बनवणं आणि खाण्याबद्दल नॉर्मली मी एक मोटिवेशन देत असते. आणि I think in general लाईफमध्ये पॉझिटिव्ह राहणं आणि सारखं हसत राहणं ही सर्व आमचं सगळ्यांचंच मोटिवेशन आहे. सो I think आता आलापीने आमची रेवती नॉर्मली इथे असते, तर ती खूप वाचते, ते भयंकर वाचनाची आवड आहे, ती आम्हाला लागली आहे.
आणि तिच्या वाचनामुळे आम्हाला पण सवय झाली.
सो ती आम्हाला त्यासाठी मोटिवेट करत असते. आम्ही प्रत्येक जणच एकमेकांना काही ना काही सांगत असतो.
अंतरा, तू आत्ताच इन झाली आहेस ना ह्या सगळ्यांमध्ये, तर आत्ता जो ना आम्ही एक BTS shoot केलाय, तो खरं तर एक प्रँक होता, तर तुम्हाला आता कळेलच 1-2 दिवसात तुम्हाला कळेलच.
एक मिनिट, प्रँक वगैरे काय? प्रोडक्शनची मी बोलली.
हा, तू इकडनं जायचंय.
अच्छा, बर बर.
हा, संपला विषय.
जा बाहेर.
मी
किती बिचारी आहे मी.
तू जा, तू जा.
अरे तू जा रे.
तर काय सांगशील, म्हणजे तुला पहिला दिवस आठवतोय का की तू या सेटवरती आलीस तर पहिल्यांदा तू कोणाशी बोललीस आणि काय होता तो, कसा दिवस होता?
शूटच्याही आधी I guess माझं एक फोटोशूट झालं होतं, तेव्हा मी यांना भेटले होते आणि खरं तेव्हाच मला असं झालं होतं की लवकरात लवकर आपण ह्या एनर्जी सोबत काम केलं पाहिजे. पण ऑफकोर्स त्याला मला वाटतं खूप वेळ लागला, एक जवळपास वर्ष गेलं. पण हे खरं आहे, मला आत्ता ना तू जसं ह्या सगळ्यांचा इंटरव्ह्यू घेते, तुला जसे आत्ता ही लोक सांगतात, मला पण हळूहळू ह्या लेयर्स कळतायत, कारण मी आत्ताच गेले काही दिवस झालं शूट करतेय आणि त्यामुळे मला लगेच असं मला फार वेळ लागला नाही. एकतर फोटोमुळे का होईना या फॅमिलीचा भाग होते आणि
बॉन्ड बॉन्ड झालेला ऑलरेडी.
आमच्यासाठी तर होतीच.
हा म्हणजे मी यांच्यासाठी फार नवीन नसेल, पण मला आल्यानंतर असं फार वाटलं नाही की अरे आपण ह्या लोकांसोबत काम नाही केलंय. सानिकाला मी आधीपासून ओळखते, सानिका आणि मी ऑलरेडी एका सिरियलमध्ये एकत्र होतो. सो बाकी सगळ्याच कलाकारांसोबत मला ट्युनिंग किंवा ते केमिस्ट्री जुळवण्यासाठी मला वाटत नाही फार काही वेळ लागलाय. म्हणजे आम्ही खरं तर रोज नाही भेटत, पण जेव्हा भेटतो तेव्हा असं काही वाटत नाही. सो कमाल आहेत ही सगळी लोक. हा सेट जसं तू नेहमी भेटतेस आणि तेवढीच धमाल इथे सुरू असते, ती मला पण अनुभवायला मिळाली आहे.
पण आता ना प्रोमो आउट झाला, एपिसोड पण टेलिकास्ट झाला, त्याच्यानंतर काय रिॲक्शन्स होत्या? कारण ऑफकोर्स लीला आणि एजेला सुद्धा लोक तेवढंच प्रेम करतायत. सो तुला काय ऑडियन्सच्या कमेंट्स होत्या, मला ते ऐकायला आवडेल.
ऑडियन्सचं ऍक्च्युली खूप जास्त प्रेम आहे ह्या जोडीवर.
हो.
अभिलीला म्हणून जेन्युअनली ते ह्या जोडीकडे बघतात आणि त्यामुळे डेफिनेटली त्यांना ते खूप हर्टिंग झालंय. आत्ता पुढे काय होणार आहे, मी काय करणार आहे किंवा हिचं माझं बॉन्डिंग कसं असणार आहे, हे खरं तर आम्हाला पण आत्ता काही सांगता येणार नाहीये. पण स्टील I can understand की ऑडियन्सला असं झालं की अरे नाही नाही, नको नको प्लीज, याच्यामध्ये काहीतरी आता प्रॉब्लेम नको.
येस.
पण नेमका तो प्रॉब्लेम असणार आहे का आणखी काही चांगलं होणार आहे किंवा आणखी काय असेल, हे मला वाटतं आत्ता काहीच आम्हीही सांगू शकत नाही. सो त्याच्यानंतरच्या रिॲक्शन्स कळतील. पण येस, आत्ता मात्र मला सगळीकडे त्याच रिॲक्शन्स मिळत आहेत की का आहे, कशासाठी, नको आणि आहे तसा फोटो ठीक आहे, आम्हाला माहिती आहे आणि नको आम्हाला अभि आणि लीलामध्ये अंतरा, जे व्हॅलिड आहे त्यांना, कारण ते तेवढे कनेक्टेड आहेत.
बरोबर.
पण मला असं वाटतं की मी जरी आले किंवा आणखी काहीही ट्रॅक या सिरियलमध्ये आले तरी पण प्रेक्षकांचं प्रेम तेवढंच या मालिकेवर असेल, कारण ते सुरुवातीपासून देत आहेत ते प्रेम.
करेक्ट.
सो ते कनेक्टेड असतीलच.
येस.
आणि आम्ही तर पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत, प्रेक्षकांना कितीही अभिलीला आवडत असतील तरी आता आम्ही प्रयत्न करणार आहोत की अंतरा आणि अभि एकत्र कसे येतील ह्याच्यासाठी.
वा
अभि मी म्हणते त्यांना एजे म्हणा, नीट एजे.
तेच काय ते एजे आणि आमच्या अंतराई, एजे आणि आमच्या अंतराई, तुम्ही कोण आहात?
अभि आल्यामध्ये अभि एजे. हा नाही ठीक आहे, एजे एजे एजे.
लीलाई.
चला
वा, क्या बात है. लीला, आत्ता जो आपला आता विषय चाललाच सीनवर ना, सो मला असं विचारायचं की आता आम्ही जो करंट ट्रॅक बघतोय ना, तर आत्ताच आजच मी प्रोमो बघितला की तू घराबाहेर चाललीयस आणि सगळे शॉक होत आहेत. वा वा, यांच्या रिॲक्शन कमाल.
काय केलं तू? येस येस वगैरे काहीतरी केलं असेल ना? येस वगैरे काहीतरी केलं असेल.
सो तू घराबाहेर जातेस तर हे जेव्हा तू सीन मध्ये बघितलंस, तुला स्क्रिप्ट मध्ये बघितलंस ना की आता तुला घराबाहेर जायचंय, एजेपासून थोडे दिवस काही लांब राहायचंय, सो काय वाटत होतं वल्लरी म्हणून?
वल्लरी म्हणतो मला खूपच वाईट वाटत होतं, कारण आता लीला एक वर्ष मी लीला हे कॅरेक्टर प्ले करते, त्यामुळे आता लीला खूप जवळची आहे माझ्या. आणि स्पेशली आम्ही जेव्हा मी आणि आरवी जेव्हा तो सीन वाचत होतो आणि नंतर केला, तर आम्हाला सरांनी सांगितलेलं की तुम्हाला तुम्हाला वाटतंय तसं करा, असं की आपल्याला स्क्रिप्ट पूर्ण वर्ड टू वर्ड फॉलो करायची असं नाहीये, तुम्हाला जे वाटेल तसं करा. आणि मी आणि एजे आम्ही इतके रडलो आणि ते काहीच प्लॅन नव्हतं, म्हणजे कोणालाही आम्हाला काही ग्लिसरीन किंवा तुपांच्या दोघांनाही घ्यायची गरज नाही लागली आणि इतकं असं घळाघळा पाणी येत होतं. म्हणजे तुम्ही बघाल एजे नॉर्मली रडत नाही, पण आम्हाला असं ते कॅरेक्टरमध्ये दोघांनाही इतकं फील झालं. आणि म्हणजे मी त्याचे अश्रू पुसत होते, पण मला एका मिनिटला कळत होतं की याचे अश्रू थांबतच नाहीयेत. सो खूपच छान आम्हा दोघांना वाटलं.
मला ते आवडलं तू जे म्हणालीस की एक वर्ष आम्ही त्या रूम मध्ये सीन केला आणि त्या रूम मधून आता ती वेगळी होणार आहे.
हो, एक्झॅक्टली. आणि नंतर मला राकेश म्हणाला की आता नाही ना आपण ह्या रूममध्ये परत दोघंच सीन करणार, तर कारण का खूपदा असं असतं की कोणीच नसतं सेटवर, फक्त मी आणि तो असतो आणि दिवसभर फक्त आमच्या बेडरूम मधलेच सीन्स असतात जे काही असतात ते. खूपदा असं होतं, महिन्यात एक 6-7 वेळा तर होतं, एक वर्षभर आम्ही असं होतंय. सो आम्हा दोघांना खूप वाईट वाटलं आणि आम्ही खरंच खरंच रडलो. म्हणजे शेवटी पण असं तो हात माझा सोडत नाही, मी असं त्याचा सोडून घेते माझा हात, असं आम्ही ते मुवमेंट केली, मला खूप भरून आलं. आणि I think ही आता एक नवीन जर्नी सुरू झाली आहे एजे लीलासाठी, की आता एकत्र राहिले तेव्हा त्यांचं पटत नव्हतं, मग प्रेमात पडले, मग एकत्र राहिले, आता प्रेमात पडलेत आणि वेगवेगळं राहायचंय.
येस
सो मला असं वाटतं की आता कॅरेक्टरला अजून थोडी डेप्थ येणार आहे या सगळ्यामुळे, आमच्या प्रेमाला अजून थोडी डेप्थ येणार आहे, थोडेसे आमचे कॅरेक्टर्स काय म्हणतात चांगल्या प्रकारे वेगळ्या प्रकारे डिफाईन होतील.
येस,
सो खरं तर आम्ही खूप उत्सुक पण आहोत, मी आणि आरवी दोघंही, की आता काय होतं पुढे आमच्या लव्ह स्टोरी.
टर्निंग पॉइंट आलाय ना खरं तर मालिकेला हा.
अगदीच
आम्ही काय आम्ही आनंदीच आहोत.
आता जसं हा
जे काय झालं आमचे डे
कळलंय, इथे सगळ्यांना कळलंय तुम्ही आनंदी आहात.
वन पासून आम्ही प्रयत्न करतोय.
तिला भूक लागली, तिला भूक लागली. बोल बोल पटापट.
तर तुम्हा सगळ्यांसोबत गप्पा मारून मज्जा आली. नाही, पण आम्ही डे वन पासून प्रयत्न करतोय की लीलाला आम्ही एजेपासून वेगळं करू.
मग सरू तुला मी तशी आवडते की नाही? हो की नाही ग?
आता वधवून घेतेच तर काय खरं सांगून टाक.
जे वहिनी म्हणतील ते. तुम्ही काय म्हणताय? आवडते ही आपल्याला?
जाऊ दे ऑन स्क्रीन.
नाही.
हो हो हो, आवडते
ठीक आहे, आवडते.
हो हो हो.
आवडते आवडते.
नाही, पण लीला आणि सरूचं तितकं वाकडं नाहीये.
हा, म्हणजे आमचं आंबट गोड आहे मी आणि सरूच, मध्येच आम्ही कधी कधी हसतो, हा कधीच ती मला ऍटिट्यूड दाखवतो, कधी आमचं ते होत असतं दोघींचं.
मी फक्त वहिनींसोबत आम्ही मध्येच मुद्दाम असं वगैरे पण करून दाखवतो.
पण आता ना नाही ठेव तुझ्याकडे, आम्ही ना रील्स पण बघतो, ठीक आहे. आता एक रिसेंटली आम्ही ती खूप व्हायरल केली आहे ना, मिलियन प्लस गेली आहे, की तुझ्या तालावरती ते सुना नाचतायचो. ही आयडिया कोणाची होती बेसिकली?
सो मी सांगते काय झालं की त्यांना धावायचं होतं ना, तर मी शिट्टी घेतली, तर मला खूप मजा येत होती, मी शिट्टी सारखीच वाजवत होती.
हा
तर मी यांना म्हटलं की चला धावायचं ना, वॉर्म अप वॉर्म अप, आणि मी ह्यांना वाटलेलं मी हळू मारीन, आणि मी माझ्या जुगे पो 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 जोरात जोरात, आणि ह्या पण नाचायला लागल्या जोरात.
आणि हे रील करायच्या आधीच सांगते
मग म्हटलं भाई याची रील करूया आपण, आणि मग ती रील झाली.
पण ऍक्च्युली ते रील करण्याच्या उद्देशाने नव्हतं केलं
ते असंच की आपण
आम्ही
आम्ही, असंच
व्हिडिओ
मज्जा करत
व्हिडिओ
करूयात मज्जा म्हणून.
होतो.
काढलेला,
आणि शर्मिला बोली हा हा चल चल व्हिडिओ करूयात, हे छान
व्हिडिओ काढूया,
आणि अशा खूप गोष्टी होतात, आम्ही जे असे रीलसाठी म्हणून खूप कमी गोष्टी करतो, आम्ही नॉर्मलीच खूप मज्जा करतो आणि
झालं.
मजा करतो.
खूपच टाइमपास करतो.
पण ते असं कोण एक्सायटेड असतं की आता आता हे गाणं ट्रेंडिंगला आहे, चल आपण याच्यावरती आणि पण
आळीपाळीने आळीपाळीने सगळे असतात.
पण पुढाकार आमची सरू घेते.
वा क्या बात आहे. आता ना काय होतं की बऱ्याचदा तुमचे इंटरव्ह्यू झालेले आहेत, ठीक आहे, तर असे काही मला आता तुमच्याकडनं किस्से ऐकायचे आहेत मेकअप रूम मधले की जे तुम्ही ह्याच्या आधी कोणाला सांगितलेच नाहीत, म्हणजे एक्सक्लुझिव्ह म्हणूया आपण त्याला.
आधी डिस्कस करून घेऊया.
माझ्याकडे एक तयार आहे.
कुठलं ते
वा वा वा,
मला वल्लरीची एक तुझी वाईट सवय जी मला लागली ती
सांग आधी, कानात सांग आधी. हा
बघा ते एक्सक्लुझिव्ह असलं पाहिजे.
कुठली?
हा
हिची एक वाईट सवय आहे, हिची एक वाईट सवय आहे.
ए चांगल्या पण सांग सवयी.
हा ते दोन्ही सांगणार आहे मी, ती पण दोन्ही पण सांगणार आहे मी. काय?
अंतरा तू पण.
हा
हा तुला तर
मेकअप रूम मधलं काय मी आता आणि तेही काढतायत मला इथून.
हो, तुला आवडलं नाही आम्ही तुला भराभरा काढत होतो आता?
तू आलीस, पाहुणचार केला, उसाचा रस दिला, आता जा
इंटरव्ह्यू चालू.
पुढे.
हा, वल्लरीची वाईट नाही चांगली नाही, म्हणजे तर मला डिसाईड नाही करता येते, पण <laughs> तिला हा तर तिने आपण काही चूक केली, आपण काही पाडलं किंवा काही झालं आपल्याकडून चुकून, तर आपण कसं जनरली सार्कॅझम मध्ये काहीतरी बोलतो किंवा सरळ बोलतो.
चांगलीच.
वल्लरी असं काही नाही बोलत, ती फक्त
समजा माझ्याकडनं हा माईक पडला.
असं करते. तर आपल्याला कळायला हवं की
किंवा एखादी क्यूट गोष्ट झाली तरी ती सेमच करते.
हा तरीही करतो.
हा, म्हणजे आज मी हिला उसाचा रस दिला तर सर मला
आणि हे आता ना अख्खा सेट करायला लागलं, म्हणजे फक्त आम्ही नाही.
बरं, हे अख्ख्या सेट पर्यंत नाही, माझे मित्र मैत्रिणी करायला लागलेत माझ्या.
हो.
हो माझे हो मी पण म्हणजे मीच ही माझ्या घरच्या नाही, माझे बाबा पण करतात.
आणि हिला सवय आहे थोबाड फोडेन बोलायची, आणि ती वेगळ्या तालासुरात बोलते, थोबाड फोडेन. तर मी त्या दिवशी घरी होते आणि घरी काहीतरी कोणीतरी बोललं, मम्मी काहीतरी बोलली आणि चुकून माझ्या तोंडून निघाल थोबाड फोडेन. म्हटलं नाही नाही, चुकतंय चुकतंय, चुकीच्या ठिकाणी बोलतेय मी.
जागा चुकली जागा.
तिने खरंच थोबाड फोडलं असतं माझं, पण मी वाचले.
मला वाटतं आता वल्लरी तुझी सवय आपल्या प्रेक्षकांना पण लागू शकते, कारण
काहीसं गोड झालं की आणि ऑ पण आहे.
वा क्या.
हे काही वाईट झालं की कोणाच्या आता काही फुटलं बिटलं की अरे बापरे नाही, फुटलं ओके.
आता तू जसं वाईट सवय सांगितलंस ना, तसं एक चांगली सवय सांगायची.
एक मिनिट, ही चांगली पण सवय करणं.
हो हो, चांगली आहे, एक ट्रेंडिंगला जाऊ शकते.
अप्रिशिएट करायला पण ती करते असं.
चांगली आहे, ठीक आहे ठीक आहे, चांगली सवय सांग सर.
सांग.
सांगितली.
आणि तुम्हाला अंतराबद्दल पण सांगायचंय, कारण ती नवीन ऍड झाली आहे आणि तुम्हाला ना तिघ
पण म्हणूनच त्यांना माहिती नाही ना अजून काही, अजून काहीच माहिती नाही.
अजून ती करायची आहे.
अंतरा बरोबर.
अजून तुम्ही महिनाभराने या, मग आम्ही सगळं सांगतो
मला एकच गोष्ट कळली आहे.
चालेल नक्की.
अंतराबद्दल.
I think अंतराला काल मी आणि अंतरा हे रूम शेअर करत होतो, तर मला असं कळलं की मला असं खूप सार्कॅस्टिकली सगळं बोलायला लागतं, मला सार्कॅझम is my thing. तर अंतराचा पण आहे. आणि काल मी जे काही सार्कॅस्टिकली बोलत होती ती छान माझी साथ देत होती. म्हणजे हा एसी <laughs> बंद पडला होता, तर असं होतं की आत बसलं की गरम होत होतं, पण बाहेर खूप गरम आहे, तर बाहेर जाऊन आत आलं की थंड वाटत होतं.
हा.
मी म्हटलं अच्छा असं आहे, कळलं, हा एसी चालतो असं वाटण्यासाठी पण बाहेर जाऊन आत यायला हवं.
वा वा,
ऍक्च्युली
आणि तरी करायला लागली की मी जरा बाहेर जाऊन येते म्हणजे इकडे थंड वाटेल.
काय ट्रिक आहे, वा.
तर ती आहे म्हणजे शी ती आमच्या गँगचा भाग होणार आहे.
साथ देणार आहे, साथ देणार आहे. वा.
हा हा.
चांगल्या सवयी.
बोल.
नाही, चांगली सवय मला नाही माहिती, पण मला एक गोष्ट कळली आहे, म्हणजे ती चांगली की वाईट माहित नाही, पण अंतरा फ्रुट्स नाही खात यार.
चांगली माहिती नाही, फक्त वाईट
हो,
अंतरा आम्ही एव्हरी मंडे आणि कधी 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 थर्सडेला, पण मोस्टली कधी कधी मंडेलाच फक्त फ्रूट खातो डाएट
कधी कधी.
फ्रूट डे असतो आमचा या रूम मध्ये, फ्रूट डे.
म्हणून. फक्त फ्रूट
आणि सगळे मिळून फ्रुट्स आणतात, तर नेक्स्ट टाइम फक्त तू आणायचंस फ्रुट्स.
म्हणजे मला कंपल्सरी आणि तुम्ही खा.
आणि तू नाही खायचं, तू खात नाहीस, तू घेऊन ये.
<laughs> तू नाही खात ना.
आम्हाला मी घेऊन येते, मी घेऊन येऊ शकते, मी खाऊ नाही शकत.
वा.
सॉरी.
सी, you welcome या सवयीसाठी.
वा वा. सो मला असं वाटतं की लंच ब्रेक झालाय तर तुम्हाला जावं लागेल ना. ठीक आहे. सो मला वाटतंय की
लंच ब्रेक झालाय. वल्लरी मला म्हणाली की आपण आधी पाणी पिऊन बघायचं, आपल्याला भूक लागते. मी खूप पाणी पिऊन बघितलं, मला कळलं मला भूक लागली.
अरे पण भूक लागली.
ये नहीं करता था.
मी हे म्हटलं नव्हतं, हे बघ, चुप राहा.
ए नाही पण ए नाही पण ते आमचं मगाशी BTS मध्ये
फालतू मुली आहेत. मी
मगाशी मिळालेलं आहे.
झालंय, कॅप्चर झालंय,
चांगलं सांगितलं, मी चांगली हेल्थ टिप.
हे बघ, थांब, मी दाखवते तुला.
ते कॅप्चर झालेलं आहे वल्लरी, ते कॅप्चर झालंय BTS मध्ये.
लागली मला भूक लागली.
सो मला वाटतं आपल्याला आता इथेच पॅकअप करणं गरजेचं आहे, रॅपअप करूया, कारण तुम्हाला सगळ्यांनाच भूक लागली आणि पाठून पण आपल्याला सांगण्यात येत आहे की थांबवा आता.
पाणी
हा, बस.
येस. सो तुम्हाला हा इंटरव्ह्यू कसा वाटला, मेकअप रूम मधली मस्ती कशी वाटली हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Yes, bye.